हॅलो माझ्या बालमित्रांनो, गार्गीचा तुम्हाला रामराम. EnRootersanskar वर्गाच्या swag of seven superheroes क्वेस्टच्या चौथ्या भागात मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी आपल्या चौथ्या superhero आणि त्याच्या सुपर पॉवर्सच्या गमती जमती. बालमित्रांनो, मला सांगा, तुम्हाला डॉक्टर निलेश साबळे माहिती आहे का? हो हो, तोच. हसताय ना, हसायलाच पाहिजे असं म्हणत टी व्हीवर आपल्याला हसवायला येतो तो. तुम्हाला माहिती आहे का की तो एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे? बरं, आता मला सांगा, तुम्हाला अक्षय कुमार माहिती आहे का? वा, मला माहितीच होतं तुम्हाला अक्षय कुमार माहिती असणार. बरं, त्याचे वडील कोण होते याची तुम्हाला काही आयडिया आहे? मी सांगते. त्याचे वडील आर्मी ऑफिसर होते. तुमच्या आजूबाजूला अशी माणसं आहेत का हो? अशी म्हणजे कशी माणसं? थांबा सांगते हां. पण त्यासाठी आधी आपण वळूयात आपल्या आजच्या सुपर हिरोकडे. खूप वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा पृथ्वीवर केव मॅन राहत होते तेव्हाची ही गोष्ट आहे. केव मॅन होते तेव्हासुद्धा चांगली शिक्षण घेतलेली, वेद शिकलेली, गुरुकुलामध्ये वाढलेली, राज्य करणारी माणसं, श्रीमंत राज्य, मोठमोठे किंगडम्स होतेच. आपला हिरो एक ट्रायबल केवमॅन होता. आता जंगलात राहायचं म्हणजे निसर्गात, नेचरमध्ये राहायचं म्हणजे भर जंगलात प्राण्यांमध्ये राहून स्वतःचं प्रोटेक्शन करायचं तर अंगात भरपूर ताकद, भरपूर शक्ती असणं, झाडावरून उड्या मारत लीप करता येणं, प्राण्यांसारखा आवाज करता येणं, हे सगळं तर अगदी म्हणजे अगदी मस्टच होतं. आपल्या आजच्या सुपर हिरोला हे सगळं अत्यंत उत्तम जमायचं. त्याच्याबरोबरच्या सगळ्या लोकांमध्ये तो सगळ्यात स्ट्रॉंग होता. पण त्याची अजून एक खूप मोठी स्पेशालिटी होती जी तुम्हाला मी आज सांगणार आहे. ट्रायबल असूनसुद्धा, वनात राहणारा असूनसुद्धा आपला superhero भरपूर शिकलेला होता. त्याला चारही वेद पाठ होते. त्याचं गुरुकुलामध्ये शिक्षण झालं होतं. संस्कृत भाषा, संस्कृत ग्रामर म्हणजे व्याकरण, उपनिषद त्याला अतिशय उत्तम यायची. आपल्या कालच्या सुपर हिरोच्या म्हणजे करेक्ट रामाच्या मते आपला आजचा superhero म्हणजे बेस्ट ओरेटर होता. बेस्ट ओरेटर म्हणजे अ स्मार्ट स्पीकर, उत्तम वक्ता. आता स्मार्ट स्पीकर व्हायचं म्हणजे नेमकं काय काय अंगात असावं लागतं, काय काय स्वभावात असावं लागतं, हे मी तुम्हाला आपल्या पुढच्या येणाऱ्या कोर्सेसमध्ये सांगीनच.
तर आपला आजचा superhero हा स्मार्ट स्पीकर होता, म्हणूनच रामाने त्याची निवड ॲम्बॅसेडर म्हणजे राजदूत म्हणून केली. राजदूत किंवा ॲम्बॅसेडर म्हणजे असा माणूस जो बाहेरच्या देशात आपल्या स्वतःच्या देशाला रिप्रेझेंट करतो. आता मात्र तुम्हाला आपल्या सुपर हिरोचं नाव कळलं असेल ना? येस, आपल्या आजच्या सुपर हिरोचं नाव आहे मारुती. त्याचं नाव हनुमान कसं पडलं ते सुद्धा पुढच्या येणाऱ्या कोर्सेसमध्ये तुम्हाला कळेल. भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्रामध्ये वनारी अंजनी सुता, रामदूता, धूर्त असे वेगवेगळे ॲडजेक्टिव्ज म्हणजे विशेषणं मारुतीला दिली गेली आहेत. आपल्या आजच्या superhero मारुतीची आज मी सांगितलेली सुपर पॉवर कुठली आहे ते तुमच्या लक्षात आलं का हो? तो जरी वनारी अंजनीचा सूत म्हणजे वनात राहणाऱ्या स्त्रीचा मुलगा होता, तरीही तो अतिशय उत्तम शिक्षित व्यक्ती होता. सिव्हिलाइज्ड लोकांप्रमाणे त्यांनी शिक्षण घेतलं होतं. यावरून आपल्या काय लक्षात येतं? आपलं बॅकग्राऊंड काहीही असलं तरी आपल्याला हवं ते शिक्षण घेऊन आपल्याला हव्या असलेल्या क्षेत्रात आपण करिअर करू शकतो. करिअर म्हणजे असं क्षेत्र जिथे तुम्हाला काम करायला आवडेल. An area where you would love to work. आपल्या आजूबाजूला आपण जरा पाहिलं म्हणजे लक्षात येतं की अशी सुद्धा घरं आहेत जिथे आई वडील डॉक्टर आहेत तर मुलंही डॉक्टर आहेत, आई वडील सिंगर्स आहेत तर मुलंसुद्धा सिंगिंगमध्येच असतात. पण अनेक घरं अशी देखील आहेत जिथे आई वडील सिंगर तर मुलं स्पोर्ट्स पर्सन, आई वडील डॉक्टर तर मुलं इंजिनियर, आई वडील आर्टिस्ट तर मुलं बँकिंग क्षेत्रात, आई वडील इंजिनियर तर मुलं शेतीशास्त्रज्ञ. अनेक पिढ्या शेतीमध्ये असणाऱ्यांच्या घरीसुद्धा इंजिनियर्स जन्माला येतात. असं का होतं? प्रत्येकाचा कामाचा कल वेगवेगळा असतो. प्रत्येक वेळेला प्रत्येक मुलाचं आई वडिलांप्रमाणेच कामाचा कल असेल असं नाही. तुम्ही थोडे मोठे झालात, साधारण दहावीच्या वर वगैरे गेलात की वेगवेगळ्या टेस्ट असतात जिथे आपल्याला आपला आवडता कल म्हणजे आपलं आवडीचं क्षेत्र ज्याच्यामध्ये आपल्याला भरपूर काम करायला आवडेल हे लक्षात येतं.
पालकांनो, आपल्या मुलांचा कल नक्की कशाकडे आहे हे आत्ता लक्षात नाही आलं तरीही हरकत नाही. आपला आजचा टास्क हा साधारण बेसिक आयडिया देऊ शकतो की आपल्या मुलांचा कल नेमका कशात असू शकेल. थोडं मोठं झालं, दहावीपर्यंत आलं की आपल्याला हळूहळू वेगवेगळ्या टेस्टद्वारे मुलांचा कल कुठे आहे, कुठल्या क्षेत्रात त्यांना काम करताना तहान भूक वेळ विसरायला होईल आणि त्यांचं काम ते कितीही वेळ एन्जॉय करू शकतील हे समजता येतं. तर मुलांनो, आपला आजचा superhero कोण? मारुती. आणि त्याची सुपर पॉवर काय? तर कसंही बॅकग्राऊंड असलं, कितीही कठीण परिस्थिती असली तरी त्याच्यातूनच मार्ग काढून स्वतःला वेगळं बनवणं, वेगळं बनवत राहण्यासाठी, पुढे जात राहण्यासाठी प्रयत्न करत राहणं ही त्याची सुपर पॉवर. आपण आपल्यामध्ये अंगीकारायची ना? आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आजचा टास्क नक्की मला व्हॉट्सॲपवरती पाठवा. उद्या भेटू आपण आपल्या नवीन superhero आणि त्याच्या सुपर पॉवर्सबद्दल भरपूर माहिती घेण्यासाठी. राम राम मंडळी.